आता मुंबईतनं एक महत्त्वाची बातमी. वायू प्रदूषणामुळे मुंबईमधील दोनशे तेरा बांधकामं पाडली आता गेल्याची माहिती ही समोर येते. मुंबईमधील दोनशे तेरा बांधकामं आता बंद पाडण्यात आलेले आहेत. एस आर ए कडून दोनशे तेरा प्रकल्पाच्या बांधकामांना आता स्थगिती देण्यात आलेली आहे. या प्रकल्पांकडून मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे दोनशे तेरा बांधकामांना नोटीस देऊन हे काम आता थांबवण्यात आलेलं आहे. गेल्या दोन महिन्यांपासून मुंबईमध्ये प्रदूषणानं अक्षरशः कहर केलेला आहे. या प्रदूषणाला मुंबईमध्ये सुरू असलेली इमारतींची बांधकामं जबाबदार असल्याची बाब प्रकर्षानं समोर आली आहे. तर बिल्डरांनी नेमकी काय खबरदारी घ्यावी? निर्माणाधीन इमारत चहूबाजूंनी आच्छादित असावी. Bandhkam प्रकल्पाभोवती किमान पंचवीस फूट उंचीचा पत्रा किंवा धातूचं आच्छादन असावं. बांधकामांच्या ठिकाणी असलेल्या राडारोड्याची तातडीनं विल्हेवाट लावावी. प्रकल्पस्थळी बेवारस वाहनं असू नयेत. प्रकल्पांच्या ठिकाणी ये जा करणाऱ्या वाहनांची चाकं नियमितपणे धुतली जावीत. गाड्यांची चाकं धुण्यासाठी बिल्डरना आवश्यक यंत्रणा उभारणं गरजेचं आहे. वायू प्रदूषण मोजणारी आणि वायू प्रदूषण नियंत्रण करणारी सर्व यंत्रणा कार्यान्वित करणं सक्तीचं असेल.